सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आपण लढणार असून सोबत कुणी आल्यास त्यांच्यासोबत किंवा जर कुणी न आल्यास त्यांच्या विरोधात आपण निवडणूक लढणार असल्याचा निर्धार आमदार सुभाष देशमुखांनी व्यक्त केला.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळावं, कार्यकर्त्यांनी उभं राहावं, त्यामुळं भाजपकडून मी उभा राहणार आहे. कोण माझ्यासोबत आलं तर मी त्यांच्यासोबत आणि कोणी नाही आलं तर मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार, असा खणखणीत इशारा भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी पक्षातील नेत्यांना दिला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीबाबत वरिष्ठांशी चर्चा झाली नाहीये. भाजप कार्यकर्त्यांना घेऊन निवडणूक लढवणार. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन निवडणूक लढवली तर वरिष्ठांचं काहीही म्हणणं नसतं, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीट मिळावं, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उभा राहावेत म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून मी उभा राहणार आहे. कोण आलं त्यांच्यासह, कोणी नाही आलं त्यांच्या.
निवडणुकीचं नेतृत्व कोणाकडे जायचं हा विषय भाजपकडे गौण आहे. तुम्हाला कोणी माहिती सांगितली तर ती मला द्या, विनाकारण भांडणं लावू नका, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीत खासदार आमदार असताना एकटा लढलो. त्या निवडणुकीत मला मत पाहिजे होतं म्हणून मी लढलो. मी कोणतीही निवडणूक ताकदीनं लढलोय. मी लेचापेचा आणि तडजोड करणारा नाही.
झाले मुख्यमंत्री.
वरिष्ठांची मला अशी कुणाची चर्चा नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर लढवायचं असं आम्ही सगळे जण जर लढवलं तर वरिष्ठांचं काही म्हणणं नसतं. नेतृत्व कुणाकडे जायचं हा विषय भारतीय जनता पक्षात गौण असते. पण मला असं वाटतं की तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर ते बी मला सांगा, कुणी सांगितली ती मला शोध घेतो. तुमच्या त्या काय सूत्र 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 ते सापडत नाही ते, त्यामुळे ती अडचण होती.
सूत्रांच्या नाही, विजयकुमार देशमुखांनी माघार घेतल्यामुळं नाही, विजयकुमार
आणि विनाकारण भांडण लावत जाऊ नका. मग काय तर
मागच्या निवडणुकीत सर्व विरोधात होते आणि पक्षातलेही अधिकृत विरोधात होते, तरीही मी भारतीय जनता पार्टी म्हणूनच ही निवडणूक लढवणार असल्याचं भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी आपला निर्धार बोलून व्यक्त केला.
मी म्हणलं आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना आमदार असताना एकटा लढलो. माझं मत मला पाहिजे होतं म्हणून मी लढलो.
मग ह्यावेळेस कसं काय?
ह्यावेळेस मी काय सांगितलं,
यावेळेस त्यावेळेस पूर्ण ताकदीने लढणार का?
मी कधी पण ताकदीनंच लढतोय.
हम्म.
मी असं लेचा प्याचा आणि तडजोड करत नाही मी कधीच कोणाशी, अजिबात.
जर विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक असतील तर
सगळे विरोधात असू दे, मागच्या वर्षी विरोधात होते की पक्षातले अधिकृत होते की. मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढणार आहे.
ओके.